श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत पोस्को या कायद्याविषयी आणि त्याविषयी माहिती देण्यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय ॲडव्होकेट अनिरुद्ध अविनाश फणसेकर यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅम.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
सुरुवातीला मला असं सांगा की हा पोस्को हा कायदा नेमका काय आहे?
पोस्को हा कायदा आहे. पोस्को हे या कायद्याचं संक्षिप्त नाव आहे. पोस्को हा कायद्याचं शब्दशः इंग्रजीमध्ये नाव Protection of Children from Sexual Offences Act 2014. याचा अर्थ 2014 साली हा कायदा संपूर्ण भारतामध्ये अस्तित्वात आलेला आहे. आता नावामध्ये काय असतं असं आपण म्हणतो, पण कायद्यामध्ये नावातच सगळं काही दिलं जातं किंवा असतं. आता हा जो कायदा आहे, ह्या कायद्याचा जो हेतू आहे हा हेतू प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण हा प्रामुख्याने हेतू आहे. आता प्रोटेक्शन जर का आपण म्हटलं तर प्रोटेक्शन कोणाचं आहे, तर प्रोटेक्शन हे बालकांचं आहे. आता बालकांचं प्रोटेक्शन करताना ते कोणापासून करायचं आहे हा या कायद्यामध्ये खूप महत्वाचा विषय खूप चांगल्या प्रकारे हा सांगण्यात आलेला आहे. आता या कायद्याची पार्श्वभूमी जर का आपण पाहिली तर 1990 मध्ये युनोने एक ठराव केला की बालकांसाठी जर का काही विशेष अधिनियम जर का देशांमध्ये नसेल, सदस्य देशांमध्ये, तर तो अधिनियम तुम्ही तुमच्या स्तरावरती स्थापित करा. त्या अनुषंगाने आपल्या लॉ कमिशनने काही रिपोर्ट्स आपल्या लेजिस्लेचरकडे दिले आणि हा 2014चा हा कायदा आपल्याकडे अस्तित्वामध्ये आला. आता 2014चा हा जो कायदा अस्तित्वात आला तर ह्या कायद्याची सर्वसाधारण रूपरेषा ही जागतिक दर्जाचे कायदे कसे असावेत त्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. आपण जर का जुने आपले कायदे बघितले तर आपला जुना प्रचलित कायदा म्हणजे भारतीय दंडविधान, जो 1860 साली अस्तित्वात ब्रिटिशांनी आणला. त्यानंतर आपण त्यात वेळोवेळी सुधारणा केल्या आणि आत्ता या 2023 मध्ये भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता हे त्याचं सुधारित रूप आता अस्तित्वात आलेलं आहे. पण 2014 साली जेव्हा पोस्को ऍक्ट आला तेव्हा पोस्को ऍक्ट येताना की ही जी बालक आहेत, बालकांना या कायद्यामध्ये विविध अधिकार देण्यात आले आणि या अधिकारांचं संरक्षण सुद्धा या कायद्याने कशा प्रकारचं करायचं आहे हे या कायद्याने त्यात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे या कायद्याचं जर का स्वरूप आपण जर का पाहायचं म्हटलं, जर का ह्याच्यातल्या तरतुदी पाहायच्या म्हटल्या तर फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केल्यापासून तो केसचा निकाल लागेपर्यंत या बालकाचा प्रत्येक हक्काचं संरक्षण हे प्रत्येक बाबीत प्रत्येक गोष्टीत बालकाला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे याची खूप गांभीर्याने दखल या कायद्याने घेतलेली आहे. आणि त्या त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी या पोलीस अधिकारी किंवा जजेस आहेत, विशेष न्यायाधीश आहेत, वैद्यकीय अधिकारी आहेत, सपोर्ट पर्सन्स आहेत, ह्या सगळ्यांवर बंधनकारक केलेले आहेत.
बरं बरं.
त्यामुळे या कायद्याचं जे स्वरूप आहे सर्वसमावेशक स्वरूपाचा जो कायदा आहे किंवा आधुनिक भारतामध्ये ज्या प्रकारच्या कायद्यांची आवश्यकता आहे अशा प्रकारचा एक प्रमाणित म्हणजे ज्याला प्रमाण म्हणावं अशा स्वरूपाचा हा कायदा आहे.
आत्ताच तुम्ही बोलताना असं म्हणालात की या बालकांचे अधिकार या कायद्यामध्ये आहेत. नेमके काय अधिकार आहेत हे?
काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे दी बालक कोड आहे. हा कायदा आपण असं म्हणतो की हा कायदा कुठला भेदभाव करत नाही, कारण बालक म्हणजे बालक या सदरामध्ये 18 वर्षाच्या आतमधल्या वयोगटामधील स्त्री, पुरुष, ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीय पंथी व्यक्तीला बालकाला सुद्धा बालक हा दर्जा दिलेला आहे की जो आपल्याला जुन्या IPC मध्ये जो आपल्याला नाही बघायला मिळत, की त्यामध्ये ज्या तरतुदी आहेत म्हणजे उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर विनयभंगासारख्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदी फक्त स्त्रियांना लागू होतात, पण या कायद्यामध्ये जी छोटी बालकं आहेत त्यांना सुद्धा त्या प्रकारच्या तरतुदी या लागू होतात. म्हणजे शब्दशः विनयभंग नाही, पण त्या अनुषंगाने जे काही गुन्हे घडले जातात त्यामधले बरेचसे गुन्ह्यांमध्ये या बालकांना न्याय मिळण्यासाठी ह्या आपल्या IPC मध्ये अशी काही तरतूद नव्हती, तरी अशी तरतूद ही या आपल्या पोस्को कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता अधिकाराचा जर का आपण विचार करायचा म्हटला तर ज्यावेळी एखादा असा प्रकार घडतो एखाद्या बालकाच्या संदर्भामध्ये, आधी आपण सर्वप्रथम हे पाहू की नक्की काय काय प्रकारचे गुन्हे या कायद्यामध्ये ज्या गुन्ह्यांना शिक्षा या कायद्यात नमूद करण्यात आलेली आहे, तर ज्याच्यामध्ये आपण लैंगिक अत्याचार, पेनेट्रेटिव्ह असॉल्ट, म्हणजे त्याचं शब्दशः जर का त्याचं वर्णन तर जो आपण बलात्कार म्हणतो, बलात्कारासारखा जर का एखाद्या मुलावरती किंवा मुलीवरती किंवा ट्रान्सजेंडरवरती जर का अशा प्रकारचा कुठल्या आरोपीने गुन्हा केला असेल तर त्या गुन्ह्याला सर्वोच्च शिक्षा या कायद्याने दिलेली आहे.
अच्छा, आता तुम्ही बोलताच आहात, मी त्याच प्रश्नाकडे येणार होते की हे जे बालकांचं लैंगिक शोषण असंच मराठीमध्ये बोललं जातं त्याबद्दल, तर याच्यामध्ये नेमकं काय येतं, म्हणजे कोणती कृती केल्यानंतर हा लैंगिक गुन्हा आहे ह्याच्यामधला हे समजतं?
आता ह्या कायद्यामध्ये तीन प्रकारामध्ये प्रामुख्याने हे सर्व प्रकारचे छळ आणि ह्या आरोपीच्या गुन्ह्याची कृत्य ही वर्णन केलेली आहे. सर्वप्रथम ज्याला आपण पेनेट्रेटिव्ह सेक्स्युअल असॉल्ट म्हणतो, जो मी आता तुम्हाला सांगितलं, कारण ह्याच्यात बलात्कार हा शब्द आता कायद्याने लांब केला, त्याच्याऐवजी सेक्स्युअल असॉल्ट हा शब्द म्हणजे लैंगिक हल्ला अशा प्रकारचा शब्दप्रयोग आता हा आपल्या लेजिस्लेचरने केलेला आहे. तर पेनिट्रेटिव्ह सेक्स्युअल असॉल्ट ह्याच्यामध्ये म्हणजे आपण ज्याला बलात्कार म्हणतो, तर ती या क्रियेचा समावेश आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं ते म्हणजे सेक्स्युअल असॉल्ट, की ज्यामध्ये फिजिकल टचचा किंवा स्पर्शाचा जो संबंध येतो, ज्याला आपण गुड टच बॅड टच म्हणतो.
बरोबर.
म्हणजे स्त्रीच्या किंवा मुलाच्या प्रायव्हेट भागाला आपण हात लावणं, टच करणं अशा प्रकारचा जो काही गुन्हा आहे किंवा कृत्य जर का कोणी केलं तर त्या कृत्याचा समावेश गुन्हा या सदरामध्ये होतो. म्हणजे काही वेळा एखादा कोण वडीलधारा माणूस प्रेमाने काही जवळ घेण्याच्या इराद्याने जर का त्याने नको तिथे हात लावला तर अशा प्रकारे जो बॅड टच त्या मुलीला समजतो, तर ह्या गुन्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि तिसरी कॅटेगरी आहे, ही तिसरी कॅटेगरी हॅरॅसमेंटची कॅटेगरी आहे. या हॅरॅसमेंटच्या कॅटेगरीमध्ये एखाद्या बालकाचा, मुलाचा पाठलाग करणं, त्यांची इच्छा नसताना मागून जाणं. आता पाठलाग करणं ह्या संज्ञेमध्ये नुसता प्रत्यक्ष पाठलाग करणं नव्हे, तर कुठल्याही प्रकारे म्हणजे एकतर तिला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करणं, मीडियाच्या थ्रू प्रयत्न करणं, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसच्या थ्रू प्रयत्न करणं, हा जो काही गुन्हा आहे किंवा हे जे कृत्य आहे हे त्यांनी ह्याच्यात गुन्हा या सदरामध्ये आहे.
बरं.
त्यानंतर तिचा विनयभंग होईल अशा प्रकारे काही शब्दांचा उच्चार करणं, काही हावभाव करणं की जेणेकरून बालकांचा काही विनयभंग होऊ शकेल किंवा शरीराचा काही भाग त्यांना आपल्या दाखवणं जेणेकरून लज्जा मनामध्ये बालकांच्या उत्पन्न होईल, आपण ज्याला लैंगिक छळवणूक म्हणतो, अशा प्रकारचं कुठलंही कृत्य केलं, या सर्व कृत्यांचा समावेश कायद्यामध्ये केलेला आहे. हा कायदा सर्वसमावेशक स्वरूपाचा आहे, त्याच्यातनं कुठलीही गोष्ट वगळण्यात आलेली नाही.
खरंय.
म्हणजे जो सगळ्यात गंभीर स्वरूपाचा जो गुन्हा आहे की ज्याला आजन्म कारावासाची शिक्षा आहे, हा गुन्हा हा बलात्कारासारख्या गुन्ह्यांना दिलेला आहे, शिक्षा दिलेली आहे. त्याच्यानंतर ज्यामध्ये टचचा प्रश्न येतो की ज्यामध्ये कुठेतरी बालकाच्या प्रायव्हेट भागाला स्पर्श केलेला वाईट हेतूने आहे, या बॅड टचसाठी सुद्धा 10 वर्षाची शिक्षा जास्तीत जास्त देण्यात आलेली आहे.
बरं.
आणि ही जी हॅरॅसमेंट आहे, हॅरॅसमेंटसाठी 3 वर्षाची शिक्षा की जेणेकरून ज्याच्यात कुठेही शारीरिक स्पर्शाचा संबंध नाही किंवा करण्यात आलेला नाही, लांबून हॅरॅसमेंट केलेली आहे, जी हॅरॅसमेंट आहे होणार ह्याची माहिती आहे, कल्पना आहे, तर यासाठी 3 वर्षाची शिक्षा देण्यात आलेली आहे.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या कायद्याने जो फरक केलेला आहे की सामान्य आणि असामान्य, म्हणजे जर का असामान्य कधी होतो की आपण ज्याला ॲग्रिवेटेड फॉर्म म्हणतो, गंभीर फॉर्म म्हणतो, म्हणजे साधा आणि गंभीर.
बरोबर. बरं.
आता गंभीर फॉर्म जेव्हा आपण ह्या कायद्याचा विचार करतो, थोडक्यात ज्यांच्या कस्टडीमध्ये मुलं आहेत, भलेही हा ताबा अगदी किरकोळ काही मिनिटांचा का असेना, त्यांनी जर का असं काही कृत्य केलं किंवा नातेवाईकांनी घरातल्या काही कृत्य केलं तर ह्यांना ह्या कायद्यामध्ये वेगळ्या प्रकारची शिक्षा फरमावण्यात आलेली आहे.
हो. अच्छा.
किंवा रिपीटेडली कृत्य करण्यात आलं किंवा हे कृत्य करताना बालकाला काही गंभीर इजा केली. थोडक्यात हे जे फॉर्म्स आहेत म्हणजे नुसतं एक कृत्य करणं बालकाबरोबर आणि वारंवार कृत्य करणं यामध्ये या कायद्याने फरक केलेला आहे.
हं, हं, हं. हे गंभीर आहे.
हा कारण गंभीर आहे की त्याला शिक्षा जर का 10 वर्ष आहे कमीत कमी, तर ह्याला शिक्षा 20 वर्ष आहे आणि हा मिनिमम शिक्षेचा कालावधी देण्यात आलेला आहे.
ओके. हं, हं, हं.
आणि ह्याचा अर्थ असा आहे की कोर्टाला, न्यायालयाला, विशेष न्यायालयाला यामध्ये स्वतःच्या डिस्क्रिएशनमध्ये, स्वतःच्या अधिकारामध्ये ही शिक्षा कमी जास्त करण्याचा अधिकार प्राप्त होत नाही.
हं. हं.
गुन्हा शाबित झाल्यानंतर एकतर 10 वर्ष शिक्षा, 20 वर्ष शिक्षा किंवा आजन्म कैदेची शिक्षा आणि आजन्म कैदेच्या शिक्षेमध्ये उर्वरित जो काही कालावधी तो मरेपर्यंतचा त्याला जेलमध्ये घालवायचा आहे.
हं.
म्हणजे ह्या कायद्याचा शिक्षा ही अशासाठी आहे कारण लहान मुलं आहेत.
खरं आहे.
लहान मुलांवरती अशा प्रकारचा जो गंभीर स्वरूपाचा अपराध जर का वारंवार करण्यात येत असेल किंवा ह्या आत्ता ज्या सांगितलेल्या उपरोक्त जर का ह्या लोकांकडनं झालेला असेल तर ह्यासाठी मोठी शिक्षा फरमावण्यात आलेली आहे.
हं. बरोबर आहे. कारण जसं तुम्ही आता म्हणालात तसं ही लहान मुलं आहेत.
भविष्य आहे आपलं ते.
त्यांच्यावर खूप परिणाम होतो या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे त्याच्यासाठी शिक्षा सुद्धा तितकीच मोठ्या.
लॉंगेस्ट टर्म्स देण्यात आलेले आहेत.
हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे ज्या शिक्षा आपल्याकडे गंभीर गुन्ह्यांना सुद्धा दिल्या जात नाहीत त्याहून गंभीर शिक्षा या कायद्यात प्रस्तावित केलेल्या आहेत.
हं. खरं आहे तुम्ही म्हणताय ते. या पद्धतीने जर आपल्याला काही वर्तन आढळलं आपल्या पाल्याच्या बाबतीत तर आपण जागरूक राहणं हे आपलं कर्तव्य आहे. सर, मला असं सांगा की ह्या कुठल्याही फॉर्ममध्ये समजा काही होतंय मुलांच्या बाबतीत, झालं, कळलंय आपल्याला. कधी कधी असं होतं की ती मुलंही बोलत नाहीत कारण त्यांना कळतच नाही की आपल्याकडे काय झालंय हे. पण पालकांच्या लक्षात आल्याने जर कळलं किंवा ते मुलंही बोललं स्वतः, तर ह्याच्या पुढे जाऊन तक्रार नेमकी कुठे नोंदवायची असते?
छान प्रश्न आहे. यामध्ये एक आधी सगळ्यात महत्त्वाचं की आपण तक्रार ही पोलीस स्टेशनला नोंदवतो.
हं.
पण एक महत्त्वाची गोष्ट या कायद्यामध्ये आहे की जी गोष्ट कुठल्याही अधिनियमामध्ये, प्रचलित कायद्यांमध्ये देण्यात आलेली नाही, ती म्हणजे रिपोर्टिंग ऑफ ऑफेन्स.
हं.
म्हणजे या गुन्ह्याचं रिपोर्टिंग पोलिसांना कसं करायचं आणि कोणी करायचं.
अच्छा.
उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर एखादा गुन्हा घडलेला आहे. आता गुन्हा घडलेला आहे तर ज्या बालकाच्या बाबतीत गुन्हा घडलेला आहे हे बालकाचे आई वडील ह्यांचं काही लक्ष नाही बालकाकडे, पण जर का हे बालकाच्या शाळेमधल्या शिक्षकांना समजलेलं आहे किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना समजलेलं आहे तर त्यांनी या घटनेची माहिती संबंधित पोलीस स्टेशनला, लोकल पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे.
हं. हं. अच्छा.
जर का वैद्यकीय उपचाराकरता या बालकाला डॉक्टरकडे जर का नेण्यात आलं, वैद्यकीय अधिकाऱ्याकडे नेण्यात आलं तर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना देणं बंधनकारक आहे.
हं. ओके.
की यामध्ये दोन प्रकारच्या माहित्यांचा समावेश केला जातो. एक म्हणजे की कायद्याने एवढा विचार केला अधिनियमाने की जर का एखादा गुन्हा घडण्याचा संभव एखाद्या बालकासंदर्भात आहे अशा वेळी सुद्धा संबंधित लोकांनी त्याची माहिती पोलिसांना कळवणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे.
हं, हं, ओ.
गुन्हा घडल्यानंतर सगळेच माहिती देतात की बाबा अमुक गुन्हा घडलेला आहे, पण गुन्हा घडण्याच्या आधी अमुक अमुक गुन्हा घडण्याचा संभव आहे अमुक अमुक बालकाच्या विरुद्ध, तर त्याची माहिती देणं ह्या कायद्याने बंधनकारक केलेलं आहे.
करतात, हो. अच्छा.
म्हणजे आता एखादा बालिका शाळेमध्ये जाते आहे आणि तिला कोणतरी शाळेबाहेरची काही व्यक्ती कायम किंवा शाळेत येऊन त्रास देत आहे, अशा परिस्थितीमध्ये शाळेतल्या शिक्षकांनी ही माहिती देणं बंधनकारक आहे.
ओके.
पोलिसांना ह्याचं रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे, कारण बालक स्वतःहून करणार नाही, स्वतःहून पुढे येणार नाही.
बरोबर.
हेही अभिप्रेत ह्या कायद्याने, या अधिनियमाने हे थोडं गृहीत धरलेलं आहे.
बरोबर.
पालक वाच्यता करणार नाहीत, पण बालकांच्या विरुद्ध घडलेला कुठलाही गुन्हा समाजाच्या विरुद्ध गुन्हा घडलेला आहे अशा प्रकारची धारणा या अधिनियमाची आहे.
अच्छा.
हा काही वैयक्तिक स्वरूपाचा गुन्हा नाही, हा समाजाच्या विरुद्ध आहे. कारण उद्याचं जे भवितव्य आहे आपलं, त्यांच्या विरुद्ध जर का एखादा गुन्हा घडतो आहे तर ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रकारे त्या प्रवृत्तीचा निपटारा व्हावा, त्या प्रकारे एक न्याय मिळण्याकरता एक प्रशस्त मार्ग ह्या कायद्याने उपलब्ध करून दिलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या संबंधित व्यक्तींनी या दोन गोष्टींची तक्रार पोलीस ठाण्यात देऊन गरजेचं आहे. आणि जर का त्यांनी ह्याची तक्रार दिली नाही तर या कायद्याने संबंधित ज्यांनी तक्रार दिली नाही त्यांच्यावरती कारवाई करण्याचं सुद्धा प्रस्तावित केलेलं आहे.
ओके.
बालकांचं संरक्षण, कारण बालक स्वतः करू शकत नाहीये, लाईक अ ॲडल्ट स्वतःचं संरक्षण करू शकतात.
अगदी बरोबर.
त्यांना गुड टच, बॅड टच एवढ्याच गोष्टी त्यांना समजू शकतील त्यांच्या आकलनाप्रमाणे.
बरोबर.
प्रत्येक वेळी त्यांना तशा समजू शकतील असंही आपण नाही म्हणू शकत. त्यामुळे त्यांची काळजी ज्यांनी घेणं गरजेचं आहे, ज्यांच्या समवेत बालकं आहेत, ज्यांच्या समवेत जे पाहू शकतायत काय चाललेलं काय नाहीये, त्यांच्यावरही उत्तरदायित्व कायद्याने दिलेलं आहे.
ओके.
आणि दुसरी ह्याच्यामधली गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी काही इन्स्टिट्यूशन्स आहेत, इन्स्टिट्यूशन्समधले जी महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा ह्याची माहिती संबंधित पोलीस यंत्रणेला देणं गरजेचं आहे. एखाद्या शाळेमध्ये, एखाद्या इन्स्टिट्यूशनमध्ये अशा प्रकारचा कुठलाही गैरप्रकार घडला तर आजकाल असं पाहायला मिळतं की संस्थेचं नाव जपण्याकरता या संदर्भात वाच्यता केली जात.
लपवल्या जातात.
संस्थेचं नाव हे बालकाच्या भवितव्यापेक्षा मोठं असू शकत नाही.
मोठं नाही.
संस्थेचं नाव परत करण्यासाठी बऱ्याच संध्या येतात, पण ती संधी जी बालकावर जो अन्याय झालेला आहे तर ती निवारण करण्यासाठी परत कधी संधी येत नाही, ती त्याच वेळी ती करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि जर का अशा व्यक्तीने केली नाही तर अशा लोकांच्या विरुद्ध कायद्याने त्यांना त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करण्याचं कायद्याने प्रस्तावित केलेलं आहे.
खरं बघायला गेलं तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही म्हणालात तसं की नुसता गुन्हा झाल्यानंतर तक्रार नोंदवायची आणि मग पुढे केस उभी राहते, आणि ह्यापेक्षा ही जबाबदारी खूप मोठी आहे समाज म्हणून, असं मला वाटतं, नाही का?
हो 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 हो.
आत्ता तुम्ही असं म्हणालातच की जर आपल्याला संभाव्य धोका दिसतोय तर त्याची आपण पोलिसांकडे तक्रार करणं किंवा आपण एक समाज म्हणून आपलं कर्तव्य आहे. तर या समाजातल्या घटकांची कर्तव्य नेमकी काय आहेत आणखीन?
समाजातली घटक म्हणजे अधिनियमामध्ये हे एक कर्तव्य सर्वसामान्य माणसाचं आहे की त्याने बाबा हे त्याचं उत्तरदायित्व आहे की त्याला समजलेल्या म्हणजे त्याच्या ज्ञानामध्ये आहे की अमुक गुन्हा घडलेला आहे तर त्याने त्याचं रिपोर्ट करावं.
आहे. हां. हं. हं, हं. हं.
Let's see, ही एक गोष्ट समाजाकरता आहे.
हं.
पण समाजाव्यतिरिक्त म्हणजे एखादा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर यामध्ये जी पोलिसांची कर्तव्य आहे, पोलीस यंत्रणेची स्पेशल म्हणजे या कायद्यामध्ये स्पेशल पोलीस फोर्सची यामध्ये नियुक्त करण्याची गरज या अधिनियमाला आहे.
हं. हं.
पण जर का स्पेशल पोलीस फोर्स नसेल तर जे लोकल पोलीस स्टेशन आहे त्या लोकल पोलीस स्टेशनमध्ये पुढची सर्व कार्यवाही म्हणजे फिर्याद दाखल करून दोषारोपपत्र दाखल करेपर्यंत केली जाते.
बरं. अच्छा.
आणि ही जी कार्यवाही आहे या कार्यवाहीमध्ये आता फिर्याद जर का एखादा बालकाने दाखल केली तर ती बालकाच्या भाषेमध्ये असणं गरजेची आहे.
हं.
बालक सांगेल तशी नोंदवून घेणं गरजेची आहे.
बरोबर.
बालकाने नोंदवून घेतल्याच्या नंतर ती बालकाने नोंदवून घेताना महिला पोलीस अधिकाऱ्याने ती फिर्याद नोंदवून घेणं क्रमप्राप्त आहे.
हं.
ती नोंदवून घेतल्याच्या नंतर त्या बालकाला त्याची कॉपी किंवा पेरेंट्सना त्या फिर्यादीची प्रत ही विनामूल्य उपलब्ध करून देणं आवश्यक आहे.
हं.
ती देत असताना त्या बालकाला ज्याने फिर्याद घेतली किंवा ह्याचा कंट्रोलिंग अधिकारी कोण आहे त्याचं नाव, त्याची माहिती देणं आवश्यक आहे.
हं. हं.
आता ह्या बालकेला किंवा संबंधिताला काही वैद्यकीय मदतीची गरज असेल तर तात्काळ वैद्यकीय मदतीकरता पाठवलं पाहिजे.
हं. बरं. हं, हं.
या बालकाला जर का संरक्षणाची आवश्यकता आहे, बालक अनाथ आहे किंवा नातेवाईकांकडे राहत आहे ज्याचं कोणच नाही आहे, मग अशा वेळी त्या बालकाला तात्काळ पोलिसांनी एका संरक्षण गृहामध्ये त्याला दाखल करणं गरजेचं आहे.
अच्छा. हं, हं. हं. संरक्षण. हं.
आणि ही सर्व जी कार्यवाही आहे या कारवाईच्या अनुषंगाने 24 तासाच्या आतमध्ये या बालकाला आपण CWC म्हणजे चाइल्ड वेलफेअर कमिटी म्हणतो त्यांच्यासमोर हजर करणं गरजेचं आहे.
अच्छा. बरं.
चाइल्ड वेलफेअर कमिटी हिचा उपदेशच हा आहे की या बालकाचं वेलफेअर कशा प्रकारे आपण बघितलं जाईल.
हं, हं.
जर का पेरेंट्स या बालकाला सांभाळण्याकरता समर्थ म्हणण्यापेक्षा त्यांची इच्छा नाही, दुर्लक्ष करतायत, निष्काळजीपणा करतायत आणि बालकाचा कुठेतरी बालक धोक्यामध्ये आलेला आहे, तर अशा वेळी CWC ही पेरेंट्सच्या ताब्यामध्ये बालकाला ही द्यायला नकार देऊ शकते.
हं. हं, हं. अच्छा.
ते अधिकार CWCकडे आहेत.
बरं.
त्यानंतर ह्या बालकाला सपोर्ट पर्सन जर का आवश्यक आहे, आवश्यक आहे म्हणण्यापेक्षा सपोर्ट पर्सनची उपलब्धता, की जो सपोर्ट पर्सन हे पोलिसांचं तपास काम आहे किंवा कोर्टामध्ये जी केस चालणार आहे तेव्हा तो बालकाला मदत करू शकेल, हे CWC कडनं केलं जातं.
हं. अच्छा. हं. हं, हं.
वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे ज्यावेळी बालकाला एखाद्या वैद्यकीय तपासणीकरता नेलं जातं तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी फिर्याद झालेली आहे किंवा झालेली नाही हे पाहण्याची गरज नाही आहे.
हं.
कुठल्याही लीगल फॉर्मॅलिटीज, रिक्विजिशन लेटर्स हे पाहण्याची आवश्यकता नाही असं कायद्यात नमूद केलेलं आहे.
बरं.
उपचार पहिले त्यांच्यावर सुरू केले पाहिजेत.
हं,
शक्यतो या कायद्यामध्ये महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार हे बालकांवरती करावेत असे कायद्यात निर्देश आहेत. त्यानंतर जे सॅम्पलिंग्स म्हणतो, जे काही जैविक पुरावे जे गोळा केले जातात ते तात्काळ त्यांच्याकडून गोळा केले जावेत. ही जबाबदारी किंवा हा हक्क आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता आपण पाहिलं पोलिसांनी काय करायचं, तर पोलिसांनी या बालकाला म्हणजे जसं CWC कडे दिलेलं आहे तसा स्पेशल कोर्टला, स्पेशल न्यायालयामध्ये पोलिसांनी तसा एक रिपोर्ट करून अमुक अमुक जो गुन्हा घडलेला आहे त्या गुन्ह्याची माहिती पोलिसांनी ही न्यायालयाला देणं गरजेची आहे. त्यानंतर जर का हा बालक आहे त्याच्या संदर्भात फिर्याद दाखल झाली तर बालकाचा जबाब हा फिर्याद घेतल्यानंतर लगेचच 24 तासाच्या आतमध्ये हा घेणं गरजेचं आहे. आणि तो घेताना महिला पोलीस अधिकाऱ्याने बालकाच्या घरी जाऊन किंवा बालकाला जे सोयीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन घेणं आवश्यक आहे. साक्षीदार जर का आहे तर साक्षीदाराला पोलीस स्टेशनला बोलवण्यात येतं. बालक हे साक्षीदार आहे पण पोलीस स्टेशनला बालकाला बोलवायचं नाही. तर ज्या ठिकाणी बालक आहे घरी जाऊन जबाब घ्या आणि जबाब घेत असताना युनिफॉर्म घालून जायचं नाही.
ओके.
म्हणजे आपण ज्याला फ्रेंडली ॲटमॉस्फिअर जे मेंटेन करायचं आहे काय, हे मेंटेन संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी करायचं आहे. त्यानंतर नुकसान भरपाई न्यायालयाकडून मिळू शकते याची बालकाला माहिती द्यायची आहे. त्यानंतर जी कोर्ट प्रोसिडिंग चालू होतात, आरोपीला अटक केलेलं आहे केलेलं नाहीये या संदर्भात त्या बालकाला किंवा त्याच्या नातेवाईकांना, बालकाला मी ज्या ज्या ठिकाणी म्हणतो आहे त्या त्या ठिकाणी म्हणजे बालकाचे नातेवाईक किंवा बालकाचे गार्डियन किंवा बालकाच्या वतीने जो एखादा फॅमिली पर्सन आहे त्यांना या प्रकारच्या सगळ्या माहिती ही पोलिसांनी त्यांना द्यायची आहे. त्यानंतर बालकाला विधी सहाय्य मिळू शकतं याची सुद्धा माहिती पोलिसांनी त्यांना देणं गरजेची आहे.
बरोबर आहे.
म्हणजे हे संपूर्ण सगळ्या जबाबदाऱ्या आणि हे मॅन्डेटरी आहे. ह्याच्यामध्ये कुठेही वैयक्तिक अधिकार नाही, मला वाटली तर दिली असं नाही. हे देणं कायद्याने बंधनकारक केलेलं आहे. याचाच अर्थ हे बालकाचे अधिकार आहेत आणि या अधिकाराचं संरक्षण हे अधिनियमाने करून दिलेलं आहे की तुम्ही सर्व हे बालकाला करून द्या. आता आपण हे पोलीस अधिकाऱ्यांनी काय कर्तव्य आहे ती पाहिली, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काय काय करायचंय ते पाहिलं. आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ह्याच्यात एक पुढची एक महत्वाची गोष्ट ती अशी आहे की आवश्यकता असल्यास ह्या बालकाला मेंटल किंवा सायकॉलॉजिकल काउन्सिलिंग करता पाठवायचं की जे या केसमध्ये खूप गरजेचं आहे.
अगदीच.
त्यानंतर जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं सपोर्ट पर्सन, सपोर्ट पर्सन हा जो आहे ह्याने तपासकाम सुरू असताना त्यामधील आवश्यक बाबींची माहिती पोलिसांकडून घेऊन या बालकाला तसेच त्याच्या कुटुंबियांना द्यायची आहे. त्यानंतर जेव्हा न्यायालयामध्ये ट्रायल सुरू होणार आहे तेव्हा सुद्धा त्याची माहिती या सपोर्ट पर्सनने पोलिसांकडून घेऊन ही बालकाला त्याच्या कुटुंबियांना द्यायची आहे. म्हणजे ट्रायलच्या आधी काय काय घडामोडी घडत आहेत, कोर्टामध्ये कशा प्रकारे जबानी द्यायची आहे याची सुद्धा माहिती कशा प्रकारे कुठल्या मॅनरने द्यायची आहे या प्रकारची सुद्धा माहिती संबंधित सपोर्ट पर्सनने या बालकाला देणं गरजेची आहे. हे या सपोर्ट पर्सनवर बंधनकारक आहे.
हं.
आता आपण हे साधारणतः हे चौथ्या माणसाचं पाहिलं, यामध्ये जो चौथा स्टेक होल्डर आहे. नंतर पाचवं म्हणजे मॅजिस्ट्रेट जो आहे, म्हणजे आपण जो दिवाणी न्यायाधीश प्रथम वर्ग जे मॅजिस्ट्रेट आहे, तर त्यांनी ह्या बालकाचा 164 प्रमाणे जबाब घेतला जातो, जो मॅजिस्ट्रेटच्या समोर घेतला जातो.
हं. अच्छा. अच्छा.
तर तो जबाब जो आहे हा जबाब हा बालकाच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी नोंदवून घेणं गरजेचं आहे. पोलिसांनी त्याकरता बालकाला तात्काळ रेफर करणं गरजेचं आहे. 24 तासामध्ये जेवढं शक्य होईल लवकर तेवढा लवकर घेणं, पोलिसांनी रेफर करणं मॅजिस्ट्रेटकडे जबाब घेण्याकरता हे बंधनकारक आहे.
तेवढं करणं. हं, हं.
तसंच ज्यावेळी पोलीस सगळं दोषारोपपत्र न्यायालयात आरोपीच्या विरुद्ध दाखल करतील तेव्हा त्या दोषारोप पत्राची संपूर्ण नक्कल ही त्या संबंधित न्यायदंडाधिकाऱ्याने ही त्या बालकाला देणं त्याच्यावर बंधनकारक आहे.
हं. बरं.
म्हणजे काय पुरावा आपल्या केसमध्ये पोलिसांनी गोळा केलेला आहे ह्याची संपूर्ण माहिती त्या बालकाला, त्याच्या कुटुंबियांना ही त्याद्वारे होऊ शकेल. ही गोष्ट मॅजिस्ट्रेटवर ह्या अधिनियमाने बंधनकारक केलेला आहे.
बरोबर. बंधनकारक केलेली आहे.
आणि आता त्यानंतर त्याच्या पुढचं म्हणजे विशेष न्यायालय, स्पेशल कोर्ट.
ओके.
स्पेशल कोर्टमध्ये ज्यावेळी ही बालकाची जेव्हा केस येते तेव्हा बालकाची केस येताना बालकाच्या अनुषंगाने एखादा धरून चला जामिनाचा अर्ज आरोपी जेव्हा न्यायालयात दाखल करतो अटक झाल्यानंतर, तर त्या अर्जाकामी सुद्धा या बालकाचं त्याच्या पालकांचं म्हणणं मागवून घेणं हे बंधनकारक आहे.
हं, हं. हं. बरोबर.
न्यायालयातल्या प्रत्येक स्टेजला या बालकाचं काय म्हणणं आहे, या बालकाच्या म्हणण्याची दखल न्यायालयाने घेणं न्यायालयावर बंधनकारक आहे.
बरोबर.
त्यानंतर एक चाइल्ड फ्रेंडली ॲटमॉस्फिअर न्यायालयाने मेंटेन करणं हे खूप गरजेचं आहे.
हं.
बालकाची साक्ष सुरू असताना की एक चाइल्ड फ्रेंडली ॲटमॉस्फिअर म्हणजे कोर्टाचं जे नेहमीचं वृक्ष वातावरण आहे तसं न राहता ते चाइल्ड फ्रेंडली ॲटमॉस्फिअर मेंटेन करणं, बालकाला साक्षीकरता वारंवार न बोलवणं, इन कॅमेरा ट्रायल घेणं, संबंधित फक्त व्यक्ती आहे त्यांना न्यायालयात प्रवेश दिला जातो, आपण ज्याला इन कॅमेरा म्हणतो, तर इन कॅमेरा प्रोसिडिंग करणं हे महत्त्वाचं आहे.
हं. <chuckles> बरोबर आहे. आउट. ओके.
आणि जर का न्यायालयाला खात्री वाटत असेल की आपल्या कोर्टामध्ये येऊन बालक साक्ष देऊ शकत नाहीये किंवा त्याची ती शारीरिक क्षमता नाहीये, तर अशा वेळी कमिशन नेमून ज्या ठिकाणी बालक आहे त्या ठिकाणी त्याची साक्ष नोंदवण्याचे सुद्धा अधिकार हे न्यायालयाला या अधिनियमाने प्रदान केलेले.
हं, हं. हं. बरं.
त्यानंतर जेव्हा बालकाची केस न्यायालयामध्ये येते तेव्हा ह्या बालकाला नुकसान भरपाई शासनाकडनं काय द्यायची, अंतरिम नुकसान भरपाई, ही अंतरिम नुकसान भरपाई निर्धारित करण्याचा अधिकार हा विशेष न्यायालयाला या अधिनियमाने दिलेला आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि एक गोष्ट ह्यामध्ये खूप महत्त्वाची आहे की बालकाचं नाव, नुसतं बालकाचं नाव नाही, बालकाच्या कुटुंबाचं नाव, बालक ज्या ठिकाणी राहतो तिथलं नाव किंवा ज्या माहितीने बालकाचं नाव उघड होईल अशी कुठल्याही प्रकारची माहिती संपूर्ण तपास कामामध्ये पोलिसांच्या, संपूर्ण न्यायालयाच्या ट्रायलमध्ये उघड होणार नाही याची दक्षता ही न्यायालयाने घ्यायची आहे.
कुटुंबाचं. हं.
म्हणजे जर का कोणाकडून ह्याचं नाव उघड झालं तर त्याच्यावरती काय कार्यवाही करायची हा निर्णय न्यायालय पुढे घेऊ शकतो.
हं, बरोबर.
त्यानंतर ठराविक विहित कालावधीमध्ये म्हणजे गुन्ह्याची दखल घेतल्यापासून 1 वर्षाच्या कालावधीमध्ये ही जी काही केस आहे या केसची अंतिम निर्गती करायची आहे.
बरं.
3 महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या बालकाचा पुरावा न्यायालयासमोर नोंदवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी तरतूद ह्या कायद्यामध्ये जी आहे की जी थोडीशी न्यायालय आणि वकिलांवरती जी बंधनकारक आहे ती अशी आहे की ज्यावेळी उलट तपास केला जातो, आरोपीचे वकील जेव्हा उलट तपास करतात तेव्हा उलट तपास करताना डायरेक्ट प्रश्न ते साक्षीदाराला विचारतात, त्याचं साक्षीदार उत्तर देतो. आता हे उलट तपासाचे जे प्रश्न आहेत त्यामध्ये कुठलाही अग्रेसिव्ह क्वेश्चन किंवा चारित्र्य हनन करणारे प्रश्न हे वकिलांना या कामी विचारता येत नाहीत. ही वकिलांवरती ड्युटी ही बंधनकारक आहे आणि वकिलांनी विचारले तर न्यायालयाने ते विचारून देता कामा नये. आणि प्रश्न विचारत असताना यामध्ये वकिलांनी प्रश्न हा न्यायालयाला सांगावा आणि न्यायालयाने हा प्रश्न बालकाला विचारावा, इन टर्न, हे या कायद्यात नमूद करण्यात आले, प्रस्तावित केलेलं आहे. ही तरतूद ही दुसऱ्या कुठल्याही कायद्यामध्ये ही देण्यात आलेली नाही.
अच्छा.
हे जे सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत या प्रत्येकावरती जबाबदाऱ्या या कायद्याने दिलेल्या आहेत.
बरोबर.
या जबाबदाऱ्या म्हणजे हे बालकाचे हक्क आहेत आणि हे हक्क हे कायद्यामध्ये आपण ज्याला सायलेंटली इंट्रोड्यूस करणं म्हणतो अशा प्रकारे करण्यात आलेले आहेत की मला ही माहिती पोलिसांकडून मिळाली पाहिजे, मला ही माहिती सपोर्ट पर्सनने किंवा CWCने दिली पाहिजे, हा माझा हक्क आहे. माझी केस कशा प्रकारे चालली पाहिजे हे जे हक्क हे कायद्यात दिलेले आहेत त्याचं कोणाकोणाकडून पालन झालं पाहिजे, संरक्षण कोणाकडून झालं पाहिजे, हे या कायद्यात दिलेलं आहे.
ओके.
त्यामुळे कुठल्याही तरतुदी पाहिल्या तर ह्या तरतुदींमध्ये संरक्षण हा शब्द तुम्हाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हा तुम्हाला प्रतीत होतो,
येतोच येतो. खरंय.
त्यामुळे जो सर्वसमावेशक प्रकारचा मी जे मगाशी म्हटलं की आधुनिक जे कायदे आहेत की ज्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये हित साधण्यात आलेलं आहे की कुठेही अनावधानाने काही राहिलं असं या कायद्यामध्ये झालेलं नाही.
नाहीये.
बालकांचं म्हणजे जे आपलं देशाचं भवितव्य आहे त्यांच्यासाठी हा कायदा खास आपला जो काही काही स्पेशल ऍक्ट्स आहेत नावाप्रमाणे हा खरोखरच एक स्पेशल अधिनियम आहे, विशेष अधिनियम आहे.
कायदा आहे तो, त्यामुळे त्याला सुंदर म्हणणं चुकीचं आहे, पण तरी खरंच तुम्ही म्हणालात तसं अगदी सर्वसमावेशक असा हा कायदा आहे.
त्यामधले याच वाक्याला अनुसरून की कायदा किती विशेष आहे की ह्या कायद्यामधल्या तरतुदी अन्य कायद्यांवरती लागू होतात. याचा अर्थ असा आहे की एखादी तक्रार या कायद्याखाली जर का एखाद्या बालकाच्या पेरेंट्सनी, नातेवाईकांनी किंवा बालकाने पोलीस स्टेशनला दिली, आता ही तक्रार दिल्यानंतर ही तक्रार नोंदवून घेणं संबंधित पोलीस अधिकाऱ्यावरती बंधनकारक आहे आणि त्याने तक्रार नोंदवून घेतली नाही तर त्याच्यावरती कारवाई करण्याचा सुद्धा तरतूद ही या अधिनियमात देण्यात आलेली आहे. पण या कायद्याखाली 7 वर्षाच्या आतमधल्या कुठल्याही तरतुदींमध्ये जर का एखादी तक्रार आली तर तक्रारीमध्ये त्यांना तो अधिकार प्राप्त होत नाही.
त्यांनी गुन्हा दाखल करणंच हे आवश्यक आहे, कारण ज्या जनरल तरतुदी आहेत, म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहिता हा जरी या कायद्याच्या नंतर आलेला आहे, या कायद्यात ते नमूद केलेलं आहे, तरी या कायद्याच्या एका कलमामध्ये असं स्पष्टपणे केलेलं आहे की इतर कायद्यात काही सांगितलं असेल तरी या कायद्यातल्या तरतुदी त्या कायद्यांवर लागू होत. त्यामुळे यामध्ये माझा विशेष अधिकार, माझं डिस्क्रिएशन, मला वाटलं तर मी करेन, हे चालणार नाही. बालकाची फिर्याद आहे तर ती फिर्याद ती नोंदवून घेणं हे क्रमप्राप्त बंधनकारक आहे आणि ती न घेतल्यास ते शास्तीचं आणि शिक्षेचं कारण ठरू शकतं.
तेव्हा श्रोते हो, या पोक्सो या कायद्याबद्दल आपल्याला सरांनी खूप विस्तृत आणि चांगली अशी माहिती दिलेली आहे. आणि जर आपल्या शेजारी पाजारी, आपल्या नातेवाईकांमध्ये कुणावरही जर लैंगिक अत्याचार अशा प्रकारचे होत असतील तर आपणही समाज म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्याबद्दल त्याला मदत करणं आणि या कायद्याअंतर्गत त्याला न्याय मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. सर, याच नोटवर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना खूप चांगली माहिती करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.